तर बघा मित्रांनो, हा वर्धा जिल्ह्याचा विषय आहे. तर वर्धा जिल्ह्याचे जे सिलेक्शन आहे ते ऑलरेडी जाहीर झालेलं आहे, अंतिम यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. तर यामध्ये आपल्याला एक गोष्ट बघावी लागणार आहे की नेमकं यांनी किती विद्यार्थी घेतलेले आहेत, किती विद्यार्थी घेतलेले नाही आहेत आणि पहिल्या आणि शेवटच्या विद्यार्थ्यांना नेमके किती मार्क्स आहेत, जेणेकरून बाकीच्या जिल्ह्यांचीसुद्धा आपल्याला एक गेसिंग काढता येते. ओके, त्यानंतर बघा या ठिकाणी यांनी एकूण सत्त्याण्णव जागेसाठी हा होमगार्ड भरती यांनी घेतलेली आहे वर्धा जिल्ह्याची, परंतु या ठिकाणी त्यांनी एकशे सत्तावीस जागा भरलेल्या आहेत, म्हणजे ते कमी जास्त जागा करू शकतात हे त्यांच्या माहितीपत्रकामध्ये आधीच त्यांनी नमूद केलेलं आहे की आम्ही जागा वाढवू शकतो, जागा कमीसुद्धा करू शकतो. तर या ठिकाणी त्यांनी जागा वाढवलेल्या आहेत, एकशे सत्तावीस जागा त्यांनी या ठिकाणी घेतलेल्या आहेत. त्यामध्ये चारशे चाळीस विद्यार्थी एकूण या ठिकाणी पात्र झालेले आहेत. पात्र म्हणजे ज्यांना दहा मार्क्स आणि चार मार्क्स हे आहेत असे सर्व विद्यार्थी, तसे एकूण विद्यार्थी आहेत चारशे चाळीस. या चारशे चाळीसपैकी सर्व हा कट ऑफ आता या ठिकाणी लागलेला आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. या ठिकाणी बघू आपण वर्धा जिल्हा आर्वी बघा या ठिकाणी हे जे आहे हे आर्वी पथक आहे. आर्वी पथकमध्ये बघा यांनी किती जागा घेतलेल्या आहेत, तर सदोतीस जागा घेतलेल्या आहेत. सदोतीस जागा यामध्ये त्यांनी हायेस्ट विद्यार्थी जो आहे ज्याला जास्तीत जास्त मार्क आहेत ते एकतीस मार्क्स आहेत या ठिकाणी आणि कमीत कमी जे मार्क्स आहेत ते सव्वीस मार्क्स आहेत. इथं आपण लिहिलेलं आहे बघा या ठिकाणी हायेस्ट आणि हा लोएस्ट, याप्रमाणे आर्वी पथकामध्ये सदोतीस जागा घेतलेल्या आहेत, यामध्ये एकतीस हायेस्ट आणि सव्वीस लोएस्ट. आणि यानंतर यांची जी वेटिंग लिस्ट आहे, वेटिंगवर त्यांनी पंचवीस विद्यार्थी या ठिकाणी ठेवलेले आहेत. ओके, पंचवीस विद्यार्थी हे वेटिंगवर ठेवलेले आहेत. या यापैकी जर काही विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित झाले नाही, या ठिकाणी काही विद्यार्थ्यांनी जर होमगार्ड जॉईन केलं नाही तर यामधले विद्यार्थी ते घेणार आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. या पंचवीसमधले विद्यार्थी ते या ठिकाणी ॲड करणार आहेत. जसजसे विद्यार्थी ॲड क कमी करतील आणि ज्याप्रमाणे मार्क्स असतील त्याप्रमाणे ते खालचे विद्यार्थी या ठिकाणी घेणार आहेत. तर यामध्ये वेटिंगसुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे, म्हणजे वेटिंगवाल्यांनासुद्धा मार्क्स किती आहेत तर या ठिकाणी सव्वीस मार्क्स आहेत हायेस्ट आणि पंचवीस मार्क्स आहेत लोएस्ट. ओके, या पंचवीस विद्यार्थ्यांना या दरम्यानच मार्क आहेत पंचवीस आणि सव्वीस, ही गोष्ट लक्षात घ्या. यानंतर आपल्याला बघायचं आहे हिंगणघाटचा विषय काय आहे, तर हिंगणघाटमध्ये पाच जागा त्यांनी घेतलेल्या आहेत होमगार्डसाठी. यामध्ये एकतीस मार्क्स हायेस्ट आहेत आणि एकोणतीस मार्क्स या ठिकाणी लोएस्ट आहेत, म्हणजे कमीत कमी एकोणतीस मार्क्स आणि जास्तीत जास्त एकतीस मार्क्स असे ज्या विद्यार्थ्यांना मार्क्स आहेत त्या ठिकाणी हिंगणघाट या पथकामध्ये त्या विद्यार्थ्यांना यांनी सिलेक्ट केलेलं आहे, सिलेक्शन दिलेलं आहे. या ठिकाणी त्यांनी वेटिंगसाठी ठेवलेले आहेत दहा विद्यार्थी, त्यांना जे मिळा मार्क्स आहेत ते मार्क्स आहेत एकोणतीस हायेस्ट विद्यार्थ्याला आणि सत्तावीस जे मार्क्स आहेत ते आहेत लोएस्ट विद्यार्थ्याला. ओके, त्यानंतर बघू बघू आपण वर्धा.
वर्ध्यामध्ये बघा या ठिकाणी पंच्याऐंशी जागा त्यांनी भरलेल्या आहेत. जास्तीत जास्त जागा या ठिकाणी त्यांनी भरलेल्या आहेत पंच्याऐंशी. यामध्ये तेहतीस जे मार्क्स आहेत हे हायेस्ट आहेत. जास्तीत जास्त मार्क्स ज्या विद्यार्थ्यांना मिळालेले असतील तेहतीस मार्क्सवाला विद्यार्थी त्यांनी पहिल्यांदा सिलेक्ट केलेला आहे आणि कट ऑफ ज्याला म्हणतो आपण तो पंचवीस मार्क्सवर या ठिकाणी त्यांनी डिक्लेअर केलेला आहे. पंचवीस मार्क्स लोएस्ट मार्क्स आहेत आणि तेहतीस मार्क्स हे हायेस्ट मार्क्स आहेत. आणि यानंतर वर्धा जिल्ह्याची जी वेटिंग लिस्ट आहे ती वेटिंग लिस्ट आहे या ठिकाणी चाळीस विद्यार्थी त्यांनी वेटिंगवर ठेवलेले आहेत. या पंच्याऐंशीपैकी जर काही विद्यार्थी गैरहजर राहिले तर या चाळीसमधले विद्यार्थी ते या ठिकाणी ॲड करणार आहेत आणि त्यांना जे मार्क्स मिळालेले आहेत ते मार्क्ससुद्धा या ठिकाणी पंचवीस आहेत आणि चोवीस आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. तर अशा प्रकारे हा वर्धा जिल्ह्याचा कट ऑफ आहे. जळगावचा बघू आपण या स्लाईडनंतर. तर त्या ठिकाणीसुद्धा काय झालेलं आहे नेमकं ते सुद्धा आपल्याला लक्षात येईल. होमगार्डचा अजून कट ऑफ लागलेला नाही आहे जळगाव जिल्ह्यासाठी, तो सुद्धा लागू शकतो एक दोन दिवसात. ओके, पुढची स्लाईड बघू आपण. यामध्ये बघा एक एकूण जागा सत्त्याण्णव होत्या, यांनी एकशे सत्तावीस उमेदवार घेतलेले आहेत आणि एकूण चारशे साठ विद्यार्थी या ठिकाणी पात्र झालेले आहेत. ओके मित्रांनो, हा जळगाव जिल्ह्यासाठी विषय आहे. तर जळगाव जिल्ह्याचे जे उमेदवार आहेत तर एकवीस हजार दोनशे चौतीस उमेदवार या ठिकाणी यांनी ग्राउंड दिलेलं आहे. यासाठी नोंदणी केलेली आहे होमगार्डसाठी, ही गोष्ट लक्षात घ्या. बाकी यामध्ये काही महत्त्वाचं नाही आहे कारण की ही चाचणी झालेली आहे. फक्त आपल्याला इथं कट ऑफ किती लागेल हे आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. ओके, तर यानंतर बघा खाली हे सर्व झालेलं आहे हा विषय. जवळपास किती विद्यार्थी आहेत, एकवीस हजार दोनशे चौतीस. ओके, यामध्ये महिलासुद्धा आहेत. ओके, सर्व महिला उमेदवार जे आहेत हे आहेत दोन हजार चारशे नव्याण्णव. या ठिकाणी ज्या महिला उमेदवार आहेत जळगाव जिल्ह्यासाठी तर दोन हजार चारशे नव्याण्णव या ठिकाणी महिला उमेदवार आहेत. यामध्ये बघा जी व्हॅकन्सी आहे झोन वाईज व्हॅकन्सी जी आहे ती जळगावसाठी तीस आहे. या ठिकाणी बघा सर्व जळगाव, ओके, जळगावसाठी आहे पुरुष तीस, महिला वीस, अळमनेर चौदा सात, भडगाव तीन चार, भुसावळसाठी एकोणतीस दहा, त्यानंतर आहे चाळीसगावसाठी सात आणि बारा, त्यानंतर आहे चोपडा, चोपडामध्ये चोपडामध्ये सुद्धा सात आणि अकरा जागा आहेत, धरणगावमध्ये नऊ आणि आठ जागा आहेत. हे मै हे पुरुष आणि हे महिला, हे गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर एरंडोलमध्ये तीन जागा आहेत, आठ जागा आहेत महिलांसाठी, चार जागा, दोन जागा, जामनेरमध्ये वीस आणि सहा, नऊ आणि या ठिकाणी शून्य जागा आहेत मुक्ताईनगरमध्ये. बघा महिलांसाठी मुक्ताईनगरमध्ये शून्य जागा आहेत, या ठिकाणी महिलांचा अनुशेष नाही आहे, ही गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यावी लागेल. त्यानंतर मुक्ताईनगर एक विषय आहे, इथं महिलांच्या जागा नाही आहेत आणि या ठिकाणी यावलमध्ये सुद्धा महिलांच्या जागा नाही आहेत. त्या कारणामुळे ज्या महिलांनी या दोन पथकामध्ये फॉर्म भरलेले आहेत त्या महिलांचे अर्ज या ठिकाणी बाद झालेले आहेत. ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्हाला त्या ठिकाणी ग्राउंडला हजर राहण्याची सुद्धा गरज नाही असं सुद्धा माहितीपत्रकामध्ये सांगितलेलं आहे. ओके, वाटलं तुम्हाला तर ही न्यूज वाचून घ्या, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. मुक्ताईनगर आणि यावल पथकात महिलांचा अनुशेष शिल्लक नसल्याने या ठिकाणी ऑनलाईन अर्ज केलेल्या महिला उमेदवार तसेच इतर जिल्ह्यातून जळगाव जिल्ह्यास नोंदणीसाठी अर्ज केलेले उमेदवार बाद करण्यात येत आहेत, उपस्थित राहू नये. ओके, महत्त्वाचा विषय आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर यांनी काय केलेलं आहे की इथं सर्व लिस्टसुद्धा दिलेली आहे त्या महिला उमेदवारांची, ही लिस्टसुद्धा तुम्ही बघून घेऊ शकता. यानंतर बघा इतर जिल्ह्यातील जे उमेदवार आहेत, इतर जिल्ह्यातील उमेदवारांनीसुद्धा या ठिकाणी हजर राहायचं नाही आहे, हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर आता इथं महत्त्वाचा विषय येतो फक्त कट ऑफचा. तर या ठिकाणी जवळपास एकवीस हजार अर्ज आहेत, त्या कारणामुळे इथं टेन्शन येणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. इथं इथला जो कट ऑफ आहे हा कट ऑफ कमी नसणार आहे, कट ऑफ हा हाय जाणार आहे. जवळपास महिलांचा जो कट ऑफ आहे, महिलांसाठी जागा किती आहेत बघा या ठिकाणी, महिलांसाठी जवळपास महिलांचे अर्ज जे आहेत ते किती आहेत या ठिकाणी बघा, दोन हजार चारशे नव्याण्णव अर्ज आहेत या ठिकाणी, दोन हजार चारशे नव्याण्णव अर्ज आहेत. तर महिलांचा जो कट ऑफ आहे हा बावीसच्या <clears throat> खाली येणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. बावीस मार्क्स तुम्हाला असायलाच पाहिजे, बावीस तेवीस च्या दरम्यान जर तुम्हाला मार्क्स असतील तर तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. ओके, त्यानंतर बघा बावीस तेवीस आपण सांगितलेला आहे महिला आणि पुरुषांचा जो कट ऑफ आहे हा सव्वीस पंचवीसच्या खाली येणार नाही, ही सुद्धा गोष्ट लक्षात घ्या. पंचवीस सव्वीस पुरुषांसाठी, पंचवीस सव्वीस हा आहे मेल आणि बावीस ते चोवीस हा राहील, हो बावीस ते चोवीस हा फिमेलसाठी सुद्धा, फिमेलसाठी कट ऑफ राहू शकतो, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके.